श्रीराम समर्थ. प्रपंचातले आपलेपण भगवंताकडे वळवा. प्रेम हे सर्वांना उपजतच येत असते. हा माझा मुलगा, ही माझी मुलगी, यांच्यावर प्रेम कसे करावे हे कोणी शिकवावे लागत नाही. एकदा आपले मानले की प्रेम आपोआप निर्माण होते. पण हे प्रेम सुद्धा खरे बघितले तर स्वार्थी आहे. मुलगा ऐकत नाही, तो वाटेल तसे वागतो, अशी आपण तक्रार करतो. त्याच्यावर जर आपले खरे प्रेम असेल तर आपण तशी तक्रार करणार नाही. परंतु त्याच्या मागे हा माझे ऐकत नाही हा अहंकार आहे, स्वार्थ आहे. एक गृहस्थ मला भेटले. त्यांना मी विचारले, झाले का मुलाचे लग्न? ते म्हणाले, नाही, उद्या आहे.